श्री महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सैफुल इथं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर जयंतीचं औचित्य साधून सैफुल येथील सवेरा नगर परिसरात बसवेश्वर हॉटेल इथं चन्नप्पा गुरुभेटी यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी हजारो भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. गुरुभेटी हे गेल्या वर्षापासून भव्य दिव्य अशी बसवेश्वर जयंती साजरा करत आहेत. या प्रसंगी डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळे, शंकर कांबळे, विजू धनशेट्टी, सिद्धाराम गुरुभेटी, प्रकाश अंगडी, बसवराज आलुरी यांच्यासह अन्य मान्यवर आणि भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इथे आम्ही प्रसाद वाटप चालू केलेले आहे. तरी या ठिकाणी 1000 ते 1500 लोकांनी येऊन इथे प्रसादाचा लाभ घेतलेला आहे व तसेच काल मूर्ती वाटपही झालेलं आहे. 25 मूर्त्या ही वाटप केलेले आहे व हे असेच चालत राहणार आहे.
ಚೆನ್ನಪ್ಪ ಗುರುಭೇಟಿ ಸೈಫುಲ್ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಪ್ರಸಾದ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಿನ್ನೆ 25 ಮೂರ್ತಿನೂ ಬಸವೇಶ್ವರ ಮೂರ್ತಿನೂ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ವರ್ಷ ವರ್ಷ ನಾವು ಹಿಂಗೆ ನಡ್ಸ್ಕೊಂತ ಹೋಗ್ತೇವೆ. ವರ್ಷ ವರ್ಷ ಎಲ್ಲರೂ ಹಿಂಗೆ ಕೂಡಿಸ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ.
श्री चन्नप्पा गुरुभेट्टी यांनी गेल्या वर्षापासून भव्य दिव्य प्रमाणामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचं जयंती अक्षयतृतीयाच्या मुहूर्तावरती भव्य दिव्य प्रमाणामध्ये कालच्या दिवशी आपण 21 मूर्तीचं वाटप केलेले आहे. आज दिवसभर साधारणतः सकाळी 11 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत 1000-1500 लोकांचे महाप्रसाद अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आणि उत्साही वातावरणामध्ये आज साजरा करत आहोत.